सारथी युथ फाउंडेशन ही युवकांसाठी कार्य करणारी सामाजिक संस्था. तंबाखू व्यसनमुक्ती प्रकल्पांतर्गत तंबाखू व्यसनमुक्त सोलापूर बनवण्याचे ध्येय संस्थेने हाती घेतले आहे. या संस्थेद्वारे अनेक कौशल्य विकास आधारित उपक्रमही राबवले जातात. याच उद्देशाला धरून यावेळी संस्थेच्या स्वयंसेवकांना यावेळी राखी तयार करण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. या राख्या सोलापूर शहरातील शासकीय कार्यालये, महानगरपालिका, लघु उद्योग, MIDCतील मोठे उद्योग, इंडस्ट्रियल असोसिएशन, विविध प्रसारमाध्यमांची कार्यालये, RTO office, जिल्हा रुग्णालय, विविध सामाजिक संस्था, निवडक शाळा, महाविद्यालय, नेहरू युवा केंद्र, जिल्हा परिषदेतील कार्यालये, बँका, वनविभाग, बेघर निवारा केंद्र, कुष्ठरोग वसाहतीसोबतच कामगार वसाहतीतील युवक अशा अनेक ठिकाणी गटाद्वारे 12 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या काळात सारथी युथ फाउंडेशनच्या वतीने एक राखी व्यसनमुक्तीची या घोषवाक्यासह व्यसनमुक्तीचा संदेश देणारे रक्षाबंधन मोहीम साजरी करण्यात आली. रक्षाबंधनाच्या निमित्ताने बहीण भावाला ओवाळणी मागते, त्याप्रमाणे स्वयंसेविकांनी राखी बांधताना भावाकडून आगळी वेगळी ओवाळणी मागितली, ती म्हणजे मी स्वतः व्यसनमुक्त राहीन आणि इतरांनाही व्यसनमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. या अभिनव कल्पनेचे अनेकांनी कौतुक केले. संस्थेचे कामकाज तंबाखू मुक्तीसाठी याच प्रकारे पुढे नेण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या सर्व मोहिमेमध्ये वालचंद समाजकार्य विभागातील विद्यार्थी वैष्णवी मठ, सुकन्या रामनवर, स्नेहा रामनवर, अंबिका अंबिगार, श्रेया सामल, तस्मिन शेख यांच्यासह सारथी युथ फाउंडेशनचे स्वयंसेवक शैलजा म्हेत्रे, दिव्या वाघमारे, सुनीता पसारे, ममता बंडा, सुमित्रा मादगुंडी, स्नेहा तुरेराव, स्नेहा यरगुंटला, भाग्यश्री शिगरकंठी, लक्ष्मी शिगरकंठी, शकुंतला शेटगुंडे, कांचन सुरवसे, आदित्य वाघमारे, कुमार लिगाडे, राहुल शेटगुंडे अशा अनेकांनी उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. या प्रसंगानुरूप संस्थेच्या विनायक नगरमधील सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्रासमोर स्वयंसेवकांनी तयार केलेल्या राखी विक्रीचा स्टॉलही लावण्यात आला. त्यालाही नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयात राखी बनवण्याचे प्रशिक्षण या उपक्रमांतर्गत देण्यात आले. या उपक्रमात संस्थेचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले, तर कोअर कमिटी सदस्य प्रसाद अतनूरकर, हनुमंत सलगर, शहाजी ढोले यांनीही सहभाग घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.